कुरुंदवाड शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेस जोपर्यंत प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत साखळी उपोषण मागे घेणार नाही असा निर्धार सर्वपक्षीय कृती समितीने केला आहे. कुरुंदवाड शहरासाठी सुधारित नळ पाणीपुरवठा योजना एकोणपन्नास कोटी रुपयांची असून ती प्रशासकीय पातळीवर अंतिम मंजुरीसाठी आहे असे प्रशासनाच्या वतीने सांगितले जात आहे. मात्र या योजनेस दिरंगाई होत असल्याने सर्वपक्षीय कृती समितीकडून नगर परिषदेसमोर गेले चार दिवस उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला शहरवासियांकडून पाठिंबा वाढत आहे.
गेली चार वर्षे झाली हा ठराव शेवटच्या टप्प्यात आहे, अंतिम टप्प्यात आहे असं आमच्यावर बोललं जातं. तर अंतिम टप्पा नेमका काय आहे हेच आजपर्यंत आम्हाला उलगडलेलं थोडं आहे. त्यामुळं जोपर्यंत या योजनेची प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण मागे घेणार नाही असं मी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने सांगतो.
आज घंटानाद आंदोलनावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, समन्वयक राजू आवळे, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, बाळासाहेब देसाई, राजेंद्र बेले, अनिकेत बेले आदींसह नागरिक उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.